संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात CID आणि SITने 1800 पानांचे आरोपपत्र बीडच्या विशेष मकोका न्यायालयात दाखल केले आहे. या आरोपपत्रानुसार वाल्मिक कराड हा या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचे निष्पन्न झाले आहे. नमस्कार मित्रांनो, Bindhast Bol या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आरोपपत्रात नमूद केल्याप्रमाणे वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी उकळण्याचा प्रयत्न केला होता, ज्यामुळे संतोष देशमुख अडथळा ठरत होते. त्यामुळे कराडने त्यांच्या हत्येचे कारस्थान रचले. CIDने या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर 8 आरोपीवर मकोका कायद्यान्वये कारवाई केली. आरोपपत्रात आरोपींनी हत्येच्या दिवशी आणि त्याआधी केलेल्या संभाषणाचे तपशील तसेच संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ पुरावे म्हणून जोडले आहेत. आरोपपत्रात इतर आरोपीमध्ये सुदर्शन घुले, विष्णू चाटे, प्रतीक घुले, जयराम चाटे, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांचा समावेश आहे. CIDच्या तपासानुसार या आरोपींनी संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून हत्येचे षडयंत्र रचले होते. या प्रकरणात ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, ज्यामुळे खटल्याचा कार्यवाहीला गती मिळण्याची अपेक्षा आहे. आरोपपत्र दाखल झाल्यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, हे संघटित गुन्हेगारीचं जाळं आहे. आम्ही पहिल्यापासून सांगत होतो, आज ते सिद्ध झालंय. त्यांनी CIDच्या तपासाचे स्वागत केले आणि दोषींना कठोर शिक्षा मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. CIDच्या या आरोपपत्रामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत, ज्यामुळे न्याय प्रक्रियेला गती मिळेल आणि दोषींना योग्य ती शिक्षा मिळेल. चला मित्रांनो, इथेच थांबू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Bindhast Bol या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.